प्लस त्रिमूर्ती मोबाईल शॉपीचे मालदाड रोड येथे उत्साहात उद्घाटन. संगमनेर तालुक्यातील मालदाड रोड येथील त्रिमूर्ती सर्कल येथे फोन प्लस त्रिमूर्ती मोबाईल शॉपीचे उद्घाटन प्रजासत्ताक दिनी माजी महसूल मंत्री बाळासाहेब थोरात यांच्या हस्ते झाले. सदर कार्यक्रमास माजी नगराध्यक्षा सौ दुर्गाताई तांबे, संगमनेर शहर पोलीस निरीक्षक रवींद्र देशमुख, तालुका पोलीस निरीक्षक देविदास ढुमणे, अमृतवाहिनी बँकेचे व्हाईस चेअरमन नानासाहेब शिंदे, उद्योजक कैलास शेठ पानसरे, PSI Anil Nalawade, प्राचार्य MY Dighe, राजहंस दूध संघाचे संचालक ॲडव्होकेट बाबासाहेब गायकर, रायते सोसायटीचे चेअरमन माधवराव खर्डे, माजी पंचायत समिती सदस्य माधवशेठ हसे, सामाजिक कार्यकर्ते दादा पाटील मार्तंड रहाणे, जनकल्याण पतसंस्था संस्थापक आनंद हसे सर, राजापूरच्या सरपंच सौ कुसुमताई पानसरे आदी मान्यवर उपस्थित होते. कार्यक्रमाचे प्रास्ताविक फोन प्लस त्रिमूर्ती मोबाईल शॉपीचे संचालक निलेश भाऊसाहेब सातपुते यांनी केले. सूत्रसंचालन सायखिंडी विद्यालयाचे मुख्याध्यापक पत्रकार संदीप सातपुते यांनी केले, तर उपस्थितांचे आभार शिवाजी भाऊसाहेब सातपुते यांनी मानले. उपस्थितांचे स्वागत भाऊसाहेब भिकाजी सातपुते, रावसाहेब भिकाजी सातपुते व सचिन भाऊसाहेब सातपुते यांनी केले. सदर कार्यक्रमात सर्व क्षेत्रातील मान्यवर व नातेवाईक मोठ्या संख्येने उपस्थित होते. जनसंवाद न्यूज चॅनल संपादक पत्रकार दत्तात्रय घोलप यांनी संकलित केलेला वृत्तांत आपण पाहूयात.
आणि सातपुते परिवारच्या फोन प्लस त्रिमूर्ती मोबाईल शॉपीचं उद्घाटन, नवीन दालनाचं उद्घाटन झालं असं मी प्रथम जाहीर करतो. आतापर्यंत मोबाईल शॉपीचे खूप उद्घाटन मी केलेले. हितचिंतक जमून मोबाईल शॉपीचं उद्घाटन नव्हतं झालं. बरं, वेळात टाका आपल्या बाबतीत. तर मला आठवतं त्या 9 साली 15 वर्षापूर्वी अशीच छोटीशी सुरुवात निलेशनी केली होती आणि त्यामध्ये जे यश त्यांनी मिळवलं, आज एका मोठ्या दालनामध्ये रूपांतर झालेलं आपल्या सगळ्यांना दिसतं आहे. आणि दालन करत असताना सुद्धा आपण जर पाहिलं तर सगळ्या प्रकारचे फोन एका जागेवर पाहू शकू, आपण घेऊ शकू, अशा प्रकारची ही जागा म्हणजे आता फोन प्लस त्रिमूर्ती मोबाईल शॉपी ही झालेली आहे. आपण सगळे शेतकरी कुटुंबीय आहोत. आपल्याला व्यवसाय हा विषय आपल्या डोक्यातच येत नव्हता, पण सातपुते कुटुंबाच्या जमिनीच इथे सगळ्या होत्या, कुटुंब इथे होते आणि रोड झाला, मालदाड रोड झाला, आपण जमिनी विकल्या, अनेक लोकांनी दुकानं आपल्या जागेत टाकल्यावर आपली तरुण मंडळी जागी झाली आणि त्यातला एक तरुण म्हणजे निलेश आहे असं म्हणलं तर वावगं ठरणार नाही. एक दूरदृष्टी ठेवली, पुढचं जग कसं जाईल, कोणत्या दिशेने जाईल. साधारणतः मी पाहिलं की 98ला पहिला मोबाईल आला 98 साली आणि त्यावेळेस तो नोकिया फक्त होता, नोकिया फोन होता. पहिला टावर आपला उभा राहिला कऱ्याच्या घाटामध्ये.
आणि कऱ्याच्या घाटातून मी आणि घरी फोन केला होता. नंतर एकदा मला त्यानंतर आठवतं की दुसऱ्या वेळेस मी दिल्लीला चाललो होतो, औरंगाबादहून विमानात बसलो, तिथून औरंगाबादहून घरी फोन केला, मी आता औरंगाबादहून निघालो बरं का दिल्लीला. बरं बरं म्हणले. थोड्या वेळाने फोन केला, आम्ही उतरलो म्हणलं उदयपूरला, आता मी उदयपूरला आहे. थोड्या वेळानं परत फोन केला, मी म्हणलं आता जयपूरला आहे. आणि परत फोन केला आणि आता दिल्लीत पोहोचलो. 1.5 तासामध्ये असे टप्पे मी घरी सांगत होतो, सगळे आश्चर्य वाटत होतं सगळ्यांना. म्हणलं आता हा मोबाईल पहा, म्हणजे मी आता कुठून गाडीतून फिरतोय तरी मी तुम्हाला घरी बोलू शकतो, तुम्ही माझ्याशी बोलू शकता. आणि एक मोठा आश्चर्याचा धक्का त्यावेळेस आपल्या सगळ्यांना बसला होता की असं काही साधन निर्माण होऊ शकतं, असं आश्चर्यच होतं ते खरं म्हणजे. म्हणजे विज्ञानाचा तो चमत्कार म्हटलं तर हरकत नाही. म्हणजे आता तुम्ही घरात बसून कुठेही फार उत्तर ध्रुवावर कुणी असेल आपलं नातेवाईक तर तिथे बोलू शकता, हे केवढा मोठा चमत्कार आहे. आणि हा खरंच चमत्कार झाला. आणि त्यावेळेस असं वाटलं आम्हाला का अरे फोन मिळतो का पहा, घेऊन ठेवा, परत मिळतो का नाही दुसरा फोन. अशी स्थिती असताना भराभर नोकिया आला, नोकियाचे अनेक मॉडेल्स आले आणि नंतर बदलत बदलत चाललं. नोकिया आज सापडत नाही, म्हणजे नोकिया आहे परंतु त्याचं पहिलं इतकं राहिलेलं नाही. अनेक मॉडेल्स येतात, नवीन नवीन प्रयोग त्याच्यामध्ये येत आहेत, नवीन आता जो सिनेमा त्याच्यात पाहता येतोय. आता नवं मोबाईल मधलं एक याचा परिणाम असा आला एका ठिकाणी की मोबाईलचा परिणाम एक झाला की पूर्वी असं होतं का वृत्तपत्र वाचतील का नाही, चॅनल आलेत आता म्हणायचे. चॅनल आल्यामुळं टीव्हीचे आता वृत्तपत्र वाचणार नाही असं लोक म्हणायचे, आता चॅनल पाहतील. पण आता चॅनल पाहणाऱ्याचं प्रमाण सुद्धा कमी होत चाललं, कारण बातम्या सगळ्या मोबाईलवर पाहता येतात, टीव्ही पाहायचीच गरज नाही, बातमीपुरते लगेच एबीपी माझा तर एबीपी माझा चालूच लगेच. एवढा मोठा बदल आहे. त्याच्यात काय काय येईल असं वाटत होतं, काय येईल मोबाईलमध्ये, आता काय येणार नाही मोबाईलमध्ये असं उलट म्हणायची पाळी आली. काय येणार नाही मोबाईल, काही दिवसांनी तुमच्या मनातले विचार ते ओळखायला लागले बरं का. म्हणजे आता युट्यूबनं तर कमालच केलेली आहे. म्हणजे आपलं कधीचही म्हणजे जुनं पुराणं तर खूपच सापडतं, अनेक डॉक्युमेंट्स आपल्याला मिळतात, जग पाहायला मिळतं युट्यूबच्या माध्यमातून, गुगलच्या माध्यमातून अनेक गोष्टी आपल्याला पाहायला मिळतात. आता आर्टिफिशियल इंटेलिजन्स आलेलं आहे आणि त्याचं जरी आपण स्मार्ट फोनमध्ये पाहिलं तर जेमिनी नावाचा ऍप, बरोबर आहे ना, जेमिनी ऍप तुम्ही एकदा डाउनलोड करून घेतला, हा जेमिनी ऍप आता मी आता काय केलं, इथं बसल्या बसल्या तुम्हाला दाखवण्याकरता मी हे केलं, आता काय वेळेचा प्रश्न आहे. तर जेमिनी ऍपला विचारलं होतं का मी आता मालदड रोडला बसलेलो आहे संगमनेरच्या, तर तुम्ही मालदड रोडच्या बाबतीत काय काय माहिती मला देऊ शकता? तर त्यांना लगेच सांगायला सुरू केलं होतं. तो लगेच सांगायला लागतो. फक्त तुम्ही AI, artificial intelligence, तो फक्त आता राहिले थोडं शिल्लक राहिलंय तर तुमच्या मेंदूवर ताबा नाही घेऊ दे. तर तुमच्या मनात काय विचार चालले हे जर समजायला लागलं त्याला तर मात्र मग कठीण आहे. अशी अशी परिस्थिती आपली होऊ शकते. ही वस्तुस्थिती बोलतो बरं का, म्हणजे पर्यंत कठीण हे सगळं चाललेलं आहे. व्हॉट्सअप हे इंस्टाग्राम, पोरं तर पार पूर्ण सारं इलेक्शन व्हॉट्सअप न केलं. तुम्ही पाहता म्हणजे काही बदल करू शकतो व्हॉट्सअप, इतकी ताकद त्याच्यात आलेली आहे. ह्या सगळ्या सगळ्या बाबी आहे हे म्हणजे वेड लावणारा कार्यक्रम आहे हा सगळा. परंतु याच्या हे जर खिशात नसेल तर अस्वस्थ होतं. अरे मोबाईल नाही, मोबाईल कुठे विसरला, मोबाईल कुठे विसरला, हा जसं याला मोठा कुठून कोणाचा पंतप्रधानाचा फोन येणार आहे. पण आहे ते खरं आहे. आता एक ऐवजी दोन ठेवणं, एक ऐवजी ज्यादा सिम टाकणं. अनेक जण आमचे मित्र असतात, दोन दोन तीन तीन मोबाईल. आम्ही जरा अरे कशाला, आमचे एखादाच भागत, तू कशाला, नाही नाही लागतात ते आता लागतात, तर वापर बाबा काय तशी फॅशन आली तर आपलं आणखी चांगलं होईल. <laughs> त्यामुळं जग मोबाईलचं आहे हे खरं आहे. पुढच्या काळातही हा वापर कशा कशा पद्धतीने वाढत जाईल मी आज सांगू शकत नाही, कुणीच सांगू शकत नाही अशी परिस्थिती आहे. परंतु नवी दृष्टी ठेवून निलेशना या क्षेत्रात पदार्पण केलं, यशस्वी रीतीनं वाटचाल करतोय. आणि मला असं वाटतं की आता पुढं आणखी शॉप्स तुमच्या निरनिराळ्या ठिकाणी शाखा दिसल्या पाहिजे, पुण्यात दिसल्या पाहिजे, नाशिकला दिसल्या पाहिजे, शिर्डीत दिसल्या पाहिजे. तर शेवटी असं याच्यात काही अडचण नाही आहे. पीस विकला गेला तर तेवढं बिल झालं, झालं संपला विषय ना. त्यामुळं खूप प्रगती, यात मोठे प्रगती करण्याचं क्षमता या व्यवसायात आहे आणि निश्चितपणे निलेश आणि सातपुते परिवार त्यामध्ये यशस्वी होईल. तुमच्या सगळ्यांच्या वतीनं मी निलेशला, त्यांच्या कुटुंबियांना खूप शुभेच्छा देतो. माझे दोन शब्द संपवतो, मला जाण्याची परवानगी द्यावी.
जुन्या दुकानातच नवीन नूतनीकरण या ठिकाणी झालेलं आहे. साधारण 10, 12, 14 वर्षापूर्वीच या दुकानाचं उद्घाटन या ठिकाणी केलं होतं आपण साहेबांनी आणि आम्ही. आणि आता आधुनिकरित्या एक नवीन अशी चेन या ठिकाणी सुरू झालेली आहे. भारत में सबसे तेजी से बढ़ती मोबाईल रिटेल चेन से अपने शहर में, अशा प्रकारचं अतिशय फास्ट असं असणारं ही एक मोबाईलची चेन या ठिकाणी एक फ्रँचायसी यांनी घेतलेली आहे. तरीसुद्धा सर्व प्रकारचं मोबाईलच्या सर्व प्रकारचे मोबाईल या दुकानामध्ये मिळणार आहेत. सातपुते परिवार हा संगमनेर शहरातील एक मोठा परिवार आहे, नामांकित परिवार आहे. आम्ही सातपुते म्हणून पिक्चर पण निघालेला आहे सातपुते परिवारावर. तर असे सगळे सातपुते हे फार भारी आहेत, एकदम भारी आहेत. आणि या जमिनी त्यांच्या पूर्वीच्या काळच्या आरगाडे माळा, सातपुते माळा, हे सगळे गुंजाळ माळा, हे सगळे मळे या ठिकाणी होते. नवीन वसाहती झाल्या, संगमनेर शहराची वाढ झाली, संगमनेर शहराची प्रगती झाली आणि त्यानिमित्ताने या कुटुंबाने सुद्धा शेती व्यवसायाला हा जोड व्यवसाय हा सुरू केला. आणि सुरू करता करता त्यांच्याबरोबर त्यांची मुलं सचिन आहे, निलेश आहे, त्यांच्या सुनबाईसुद्धा या सगळ्या या क्षेत्रामध्ये काम करतात. मी आपल्या सर्वांना आपल्या या मोबाईल शॉपीच्या उद्घाटनाच्या निमित्ताने माजी आमदार सुधीरजी तांबे साहेब, माजी आमदार सत्यजित तांबे आणि डॉक्टर जयश्रीताई थोरात या सर्वांच्या वतीने मनपूर्वक शुभेच्छा देते. धन्यवाद.
फोन प्लस त्रिमूर्ती मोबाईल शॉपी याचे प्रोपरायटर सचिन भाऊ सातपुते व त्यांचे वडील व मातोश्री तसेच पत्नी सर्व कुटुंबाला मी मनपूर्वक शुभेच्छा देतो की त्यांनी आपला जो विकासाचा आलेख आहे असाच वर्षानुवर्ष दिवसेंदिवस चढता ठेवावा व दिवसेंदिवस आपल्या कर्तृत्वाने प्रगतिशील राहावं अशा मी शुभेच्छा देतो. धन्यवाद.
आज 26 जानेवारी गणतंत्र दिवस. आज एवढ्या महत्त्वाच्या दिवशी आज फोन प्लस त्रिमूर्ती मोबाईल शॉपीचं आज उद्घाटन झालं आहे आणि सर्व फोन प्लस त्रिमूर्ती मोबाईल शॉपीचे मालक व त्यांचे कुटुंब सर्वांना माझ्यातर्फे व आमच्या कुटुंबाच्या वतीने व पोलिसांच्या वतीने मी सर्वांना शुभेच्छा देतो. धन्यवाद.
आज या ठिकाणी फोन प्लस त्रिमूर्ती मोबाईल शॉपीचा शुभारंभ आपल्या सर्वांचे नेते, महाराष्ट्राचे लोकनेते आदरणीय बाळासाहेब थोरात साहेब यांच्या शुभ हस्ते या ठिकाणी संपन्न झालेला आहे. मालदाड रोड हा आता खूप फार गजबजलेला परिसर झालेला आहे आणि एक सुंदर अशा दालनामध्ये या शॉपीचं या ठिकाणी शुभारंभ होत आहे.
मी या सातपुते परिवाराला त्यांच्या या नवीन कार्यास मनापासून शुभेच्छा देतो, थांबतो.
माननीय नामदार बाळासाहेब थोरात साहेब, त्याचप्रमाणे माजी नगराध्यक्ष दुर्गाताई तांबे, सर्व मान्यवरांच्या उपस्थितीत संपन्न झालेला आहे. खरं तर निलेश एकदम राजापूरहून सकाळी एकदा 8-9ला निघाल्यानंतर रात्री 10-10 वाजेपर्यंत त्याने जे कष्ट केले आणि त्या व्यवसायामध्ये त्याने जी काय भरारी घेतलेली आहे आणि त्याचं श्रेय त्याला आज ही जी इमारत किंवा हे जे मोबाईल शॉपी त्यानं तयार केलं आहे किंवा बनवलं आहे, त्याला मी आपल्या संपूर्ण गावातील सर्व संस्थांच्या वतीने, गावातील या परिसराच्या वतीनं त्यांना शुभेच्छा देतो.
उपस्थित सर्व सन्माननीय बंधू आणि भगिनींनो, आज मालदा रोड परिसरामध्ये राजमाता जिजाऊ मार्ग या ठिकाणी या परिसराचा वैभवामध्ये भर टाकणारं फोन प्लस त्रिमूर्ती मोबाईल शॉपीचं दालन आपणासाठी सर्वांसाठी या ठिकाणी खुलं झालेलं आहे. या निमित्तानं ज्यांनी या मोबाईल शॉपीचं उद्घाटन केलं ते आपणा सर्वांचे मार्गदर्शक, राज्याचे माजी महसूल मंत्री नामदार बाळासाहेब थोरात साहेब, त्याचप्रमाणे या शहराचं चेहरामोहरा ज्यांनी गेल्या 15 वर्षाच्या कालावधीमध्ये बदलला अशा आपणा सर्वांच्या मार्गदर्शिका शहराच्या नगराध्यक्ष माननीय सौ दुर्गाताई तांबे, त्याचबरोबर स्टेजवरील सर्व मान्यवर आणि या शॉपीचे संचालक निलेश सातपुते, त्याचबरोबर त्यांचे पिताश्री, सर्व बंधू, त्याचबरोबर सर्व नातेवाईक परिवार या ठिकाणी आवर्जून उपस्थित आहेत. मालदा रोड परिसरातील सर्व मान्यवर, सर्व नागरिक या ठिकाणी आवर्जून उपस्थित आहेत. मला तुम्हाला निश्चितपणाने एक गोष्ट सांगायची वाटेल. आम्ही जोर्वे इथून 1993 साली या
सातपुते परिवारातील सर्व भावकीची मंडळी, आज या ठिकाणी माझे साडू निलेश सातपुते यांच्या मोबाईल शॉपीच्या उद्घाटनाला आपण जमलेलो आहोत. 2015 साली मी जेव्हा पहिल्यांदा यांच्या मोबाईल शॉपीला भेट दिली तेव्हा 3 शॉपपैकी एक शॉपमध्ये निलेश दुरुस्तीचं काम करत होता. निलेशची मेहनत आणि त्यांच्या कुटुंबाची साथ आज या ठिकाणी निलेशनी आपल्या सगळ्यांना चमत्कार करून दाखवलेला आहे. एक मोबाईल चेनमधली एक मोठं शोरूम आज वाजत गाजत आपण उद्घाटन करत आहोत. निलेशच्या कार्याला, त्याच्या मेहनतीला आमच्या तर शुभेच्छा आहेच, परंतु निलेशची धर्मपत्नी त्रिवेणी सातपुते, त्यांचे आई वडील आणि दोघेही भाऊ यांनी खऱ्या अर्थाने पाठबळ दिलं, म्हणून आज निलेशला यश मिळतंय. ह्या यशामध्ये आपण सगळे साक्षर आहोत. मी निलेशला, त्यांच्या पत्नीला आणि सर्व कुटुंबाला मनापासून तांबे परिवार, नलवडे परिवारच्या वतीनं शुभेच्छा देतो आणि निलेश सातपुते आणि त्यांच्या परिवाराचा असाच विकास होत जावो आणि मला वाटतं लवकरच 2-3 वर्षामध्ये ह्या चैनमधलं दुसरं शोरूम त्यांनी संगमनेरमध्ये किंवा इतर ठिकाणी उघडावं अशी शुभेच्छा देतो आणि माझ्या भाषण.
सातपुते परिवार यांनी जे मोबाईल शॉपीचं दालन आज खुलं केलं, या उद्घाटनासाठी आलेले आपले साहेब आमदार थोरात साहेब, दुर्गाताई तांबे व इतर जी पाहुणे मंडळी आलेली, त्यांची नातेवाईक मंडळी आली व गावातील आपले प्रतिष्ठित मंडळी आलेली आहे. आता ह्या मोबाईल शॉपीचे उद्घाटन हा शेवटचा म्हणजे आम्ही त्याला टिंगलीने शेंडेफळ म्हणायचं, या मुलाचे टिंगल आम्ही करायचं लहान, पण या शेंडेफळ यांनी अतोनात कष्ट करून, काबड कष्ट करून, रातचरीचे हे करून त्यांनी आज ही मोबाईल शॉपीचं भव्य दालन आज सर्वांच्या सहकार्याने उभं केलेलं आहे. मी माझ्या कुटुंबाच्या वतीने व राजापूर ग्रामस्थांच्या वतीने त्यांना या शॉपीला शुभेच्छा देतो, थांबतो. धन्यवाद.